लगेच.
या बाहेर. काय काय तरी काम नाही. या
हळूहळू.
आजी, या चालत आता. कसं काय चालतं येतं आता? चांगलं येतं. ठीक.
आईला अगोदर अ, आम्ही आजीला उ- उचलून आणलं होतं इथं आलो तेव्हा.
हां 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 आता ट्रीटमेंट झाली आपली एक ते पाऊण तासाची.
आता आजी स्व हां हो.
आता कसं वाटलं त्यांना?
आजी आता एकदम अ, म्हणजे शंभरातले नव्वद टक्के तरी आजीला गुण आहे. आजी आता
चालायला लागल्या लगेच.
चालायला लागलं.
स्वतः चालायला लागली.
किती पण त्रास होता?
आजीला सात आठ वर्षापासून त्रास होता.
ओके. घरामध्ये काय स्थिती होती चालल्याची त्यांची?
स्थिती म्हणजे पलंगावरून उल उठताच येत नव्हतं, स्वतःला पाणी सुद्धा प्यायला घेता नव्हतं येत.
पाणीसुद्धा प्या घेऊ शकत नव्हत्या.
नाही नाही.
हो.
डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण आम्हाला यूट्यूब आणि याला फेसबुकला तुमचं हे भेटलं, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे दत्त आश्रमला इकडे घेऊन आलो.
हां.
शेवटचं म्हणून इकडं आलेले होतो आता याच्यानंतर.
Okay okay
शेवटचा पर्याय म्हणून ऑपरेशन न करता का बॉस.
okay okay thank you.